इतक्या वर्षानंतर या स्टेजवरून बोलायला संधी मिळते. आठवणी खूप जागृत झाल्या प्रदीपराव. काय बोलावं, कसं मांडावं याबाबत थोडं मन कातर होत आहे. कारण मला आठवतंय, साहेबांनी मला विचारलं की तू इथं कधी होता. 77च्या जूनला ॲडमिशन घेतलं, म्हणजे वसंतराव आणि आमची एकच बॅच, 78 ते 85, 78ला पासिंग 11वीचं, पण ॲडमिशन जूनमधलं. 77 ते 82, 82ला ग्रॅज्युएट झालो. या 5 वर्षामध्ये या संस्थेनं काय दिलं हे सांगत असताना मला वैयक्तिक काय मिळालं हे तर सांगावंच वाटतं, पण त्याचबरोबर या संस्थेचे अविभाज्य घटक जे प्राध्यापक आहेत, ज्यांनी आम्हाला घडवलं, त्यांच्या आठवणी सांगितल्याशिवाय या 50 वर्षाचा इतिहास पूर्ण होणार नाही असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आवाज थोडा मोठा. मित्र हो, पहिली आठवण आहे प्राचार्य मदन्या कराडकर सरांची. मी 11वीला इकडे ॲडमिशन घेतलं, त्या ज्या तिकडे पत्र्याच्या खोल्या आहेत तिकडे आमचं कॉलेज असायचं. आणि 11वीचा निकाल द्यायला धुमाल साहेब, 11वीचा निकाल द्यायला स्वतः प्राचार्य मदन्या कराडकर सर आले होते. तेव्हा गुणपत्रक असायचं साधं टाईप केलेलं. त्यांच्या हस्ते नाव जेव्हा उच्चारलं गेलं, मधुकर शंकर तळपाडे, पायजमा, बंडी आणि टोपी असा पेहराव, आणि वर्गात पहिला नंबर. साहेबांनी पाठीवरून हात, सरांनी पाठीवरून हात फिरवला, अगदी भरभरून आलं, आनंद झाला. त्यानंतर मोरे सर, मोरे सरांना कोण विसरणार आहे? अहो, एवढं प्रेम विद्यार्थ्यांवर करायचे आणि त्यांची आवडता शब्द होता गधड्या, पाठीत रपाटा आणि कान पिरगळायचं. पोरगा कसाही असला तो विरघळलाच पाहिजे. अगदी बबनराव नवले जरी असले ना तरी मोरे सरांशी जमवूनच घ्यायचे. त्यानंतर प्राचार्य खांडगे सर, खांडगे सर तर आमच्या डिपार्टमेंटचे हेड होते, आम्हाला शिकवायला, इंग्लिश शिकवायला होते, प्राचार्य सुद्धा होते. त्यांचं एक वाक्य मला आजही आठवत आहे, Madhu, a person is recognise by what he company keeps. आता माझे शिक्षक पगारे सर इथं बसलेत, सर माझं इंग्लिश चुकलं नसेल किंवा चुकलं असेल तर प्लीज करेक्ट मी. पण मला एक अभिमान वाटतो, त्यावेळेस बांगलादेशचा एक विद्यार्थी PhDच्या निमित्तानं आपल्याकडे आला होता आणि त्याला हिंदी प्रॉपर येत नव्हतं, म्हणून त्याच्याशी इंग्लिशमध्ये बोलण्यासाठी मी SYला किंवा TYला असताना पगारे सर आणि खांडगे सरांनी मला त्याच्यासोबत दिलं होतं. त्यानंतर आमच्या डिपार्टमेंटचं जर बोलायचं झालं तर पगारे सरांचा एक वेगळाच दरारा होता. परफेक्ट इंग्लिश, त्याच्यामध्ये स्पोकन इंग्लिश असेल किंवा आमचं लिंग्विस्टिक्स असेल, सर इंग्लिशमध्येच बोलायचं. आमची बोंब अशी की आम्हाला मराठीत समजावून सांगितलं तर इंग्लिश कळेल, अन्यथा डोक्यावरून जाईल. आमचे दुसरे सर शरद देशमुख सरकडे हसतायत, कारण मी 8वी ते 10वी समशेरपूरला होतो तेव्हा ते आम्हाला शिकवायला होते. त्यानंतर आदरणीय BM Mahale sir, महाले सरांच्या आठवणी बऱ्याच आहेत. त्यांची 2 एकांकिकामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. एक वड जी जात धर्म देव देव धर्म जात पात या विषयावर होती. खरं म्हणजे किती पुढचं बघू शकतात प्राध्यापक याची जाणीव मला तेव्हा झाली. आणि ती आम्ही युथ फेस्टिवलला नेली. आम्हाला युथ फेस्टिवलला बक्षीस मिळालं. त्याच्यामध्ये वसंतराव मनकर होते, मी होतो, शांताराम वाळुंज होते, पगारे होते, आणखी आम्ही 6 लोकांची टीम होती. त्यानंतर आणि पुन्हा 2 ऑक्टोबर ही खरं म्हणजे इतकी सुंदर एकांकिका लिहिली सरांनी. त्यांना खरं म्हणजे बॅकग्राऊंड पुरोगामी विचारांचा असल्यामुळे महाले सरांनी आणि पुन्हा 2 ऑक्टोबर उत्तम एकांकिका लिहिली होती. तिलाही युथ फेस्टिवलला बक्षीस मिळालं. दुर्दैव एकच वाटतं की पुरुषोत्तम करंडकमध्ये आम्ही गेलो पण तिथे आम्हाला बक्षीस मिळालं नाही, कारण कदाचित ते विचार तिथे त्या लोकांना पचले नसावेत. त्यानंतर जेव्हा मी स्टेट बँकेत तिकडे होतो तेव्हा MPSCचं स्पर्धा परीक्षा द्यायला लागलो आणि त्या काळात फार नोट्स नसायच्या, त्यामुळे ह्या पुस्तकातून एखादा टॉपिक, त्या पुस्तकातून एखादा टॉपिक असं जमा करून तयार करायचं, लिहून काढायच्या नोट्स आणि मग अभ्यास करायचा. त्या दरम्यान शेख सर इथे लायब्ररीयन होते. मला पुस्तकांची गरज पडली तर VB Deshmukh sir असतील, इथे बसलेले आमचे जगताप सर असतील, केदार सर असतील, अनेक दिघे सर असतील, या सगळ्यांच्या नावावर मी पुस्तकं न्यायचो, जमेल तेव्हा जमा करायचो. पण ती लायब्ररी माझ्याच मालकीची होती. कधी या शेख सरांनी कधी अडवलं नाही, बोडके सरांनी कधी अडवलं नाही. बापूसाहेब बसले ते हसतायत, त्यांनाही तो अनुभव आहे. राठी सर आहेत, माझे वर्गमित्र आहेत. बऱ्याच आठवणी आहेत. या शिक्षकांच्या आठवणी सांगत असताना खरं म्हणजे विद्यार्थ्यांच्या पण गमती जमती बऱ्याच आठवतात. पण अजूनही काही शिक्षक आहेत, समजा KT Deshmukh sir इथे आहेत, त्याचबरोबर आमचे पंढरी नवले दिसले इकडे, सुभाष इकडे बसलेले, बरीच जुनी मंडळी आहे. या लोकांनी खरं म्हणजे कॉलेज घडत असताना ट्रस्टींचा तर त्यांना आधार होताच, देशमुख आपला धुमाळ साहेब. पण हे जे शिक्षक असतील, कर्मचारी असतील, कारण सुरुवातीचा दिवस, मग तो नगारखाना असेल, नंतर तिकडच्या पत्र्याच्या चाळीच्या खोल्या असतील, नंतर ही समोरची मोठी बिल्डिंग असेल, त्याच्यात देखील फुफाटा असायचा, फरशी बसवलेली नसायची. अशा बऱ्याच अडचणीतून आम्ही शिकत गेलो. पण जसं वसंतरावांनी सांगितलं, ती 5 वर्ष जीवनातील खरंच सुवर्ण काळ होता, कारण ते दिवस घडवण्याचे होते, बिघडण्याचे सुद्धा होते, पण घडवण्याचे जास्त होते, कारण आमचे शिक्षक खंबीर होते. आणि चासकर सरांनी सांगितलं तेव्हा धपाटा घातला तरी विद्यार्थी विरोध करत नव्हता. प्रकाशराव, तुम्ही GS होता त्यावेळेस, आमचे सुधाकरराव सुद्धा GS होते ज्युनियरचे. बऱ्याच आठवणी आहेत. मला चांगलं आठवतंय, 12वीला मी उभा राहिलो तेव्हा मला बोलता येत नव्हतं, CR साठी उभा होतो तेव्हा मला बोलता येत नव्हतं. पण 10वीला मी मधुकर शंकर तळपाडे, माझ्या मागे मंगल शंकर तांबे, ती विद्यार्थिनी होती, त्या शिक्षक होत्या, नंतर आता आठवत नाही कुठे आहेत. तर त्यांनी 12वीला फॉर्म भरायला, CRला फॉर्म भरायला लावला आणि भाषणात म्हणजे प्रचार त्यांनी केला, मला बोलता येत नव्हतं. पण मग मी असं ठरवलं, त्या दरम्यानच्या काळामध्ये आपल्या भालचंद्र नेमाडे यांची कोसलाव कादंबरी वाचनात आली, त्याच्यामध्ये एक पात्र आहे पांडुरंग सांगवीकर, आणि सांगवीचे ते खरं म्हणजे नेमाडे सर सुद्धा सांगवीचेच आहेत. मला कुठे ते तुलना करावीशी वाटली की तो सांगवीकर जे पात्र होतं तो सुद्धा त्याला डिबेटिंग येत नाही, वादविवाद येत नाही, वक्तृत्व येत नाही, म्हणून मुद्दाम डिबेटिंग सेक्रेटरी झाला आणि मग वक्तृत्व शिकला. मीही तेच केलं, FYला डिबेटिंग सेक्रेटरीला फॉर्म भरला, निवडून आलो आणि मग वादविवादामध्ये थोडीशी मुशापरी करायला लागलो. मला चांगलं आठवतंय त्या काळामध्ये शांताराम वाळुंज असतील, वसंतराव मनकर असतील, ही दादा माणसं वक्तृत्वामधले, वादविवादामधले. पुरुष कानडे, रानडे, तो करंडक या दोघांनी पहिल्यांदा पुण्याच्या बाहेर आणला. त्या दोघांचाही आम्हाला अभिमान आहे. शांताराम वाळुंज नाही येत आज, पण या दोघांसोबत मी काही स्पर्धा केल्या. मग नेवासाला शांताराम वाळुंजांसोबत एक वक्तृत्व स्पर्धा केली, त्याचबरोबर धुळ्याला वसंतरावांसोबत एक डिबेटिंग स्पर्धा केली. रामनाथ सोनवणे जे आता मोठे प्रशासकीय अधिकारी आहेत ते आमचे मित्र, त्यांच्यासोबत मी धुळ्याला डिबेटिंग स्पर्धा केली. त्याचबरोबर या कॉलेजच्या जीवनामध्ये जेव्हा जेव्हा काही वक्तृत्व स्पर्धा असतील त्यात भाग घेणं, नाटकात भाग घेणं, एकांकिकेमध्ये भाग घेणं. मला सांगायला आनंद होतो की मी कलामंडळ सेक्रेटरी SYला असताना कलामंडळ सेक्रेटरी झालो आणि हे जे बुवासाहेब रंगमंच आहे त्याचं बांधकाम चालू होतं आणि सिनियर कॉलेजला एक सवलत होती, पिचड साहेब त्यांना माहिती असेल तेव्हा होते ते, की सकाळी सिनियरचे कॉलेज केलं का दुपारी फक्त 4 तास काम केलं का 5 रुपये रोज मिळायचे. मी ते मला सांगायला अभिमान वाटतो की या स्टेजला मुरुम भरण्याचं काम, डोक्यावर टोकरीनं मुरुम वाहण्याचं काम केलेलं आहे. आणि दुसऱ्या वर्षी मी इथे या स्टेजवर नाही, त्याच वर्षी अखेरचा सवाल नावाचं नाटक सुद्धा इथे सादर केलेलं आहे. त्याच्यामध्ये देखील शांताराम वाळुंज होते, अलका वाणी होती, देशपांडे, आपली माधुरी देशपांडे, मंदा कुलकर्णी, हे सगळे कलाकार होते. मित्र, किती म्हणून आठवणी सांगायच्या. बाजूलाच बास्केटबॉलचं ग्राउंड आहे, तिथे आम्ही बास्केटबॉल खेळायचो. आणि मला खरं मी सांगावं असं वाटतं की आमच्या फर्स्ट पावीमध्ये आमचे चांगले दिग्गज लोक होते, पण बास्केटबॉलमध्ये शिवाजी धुमाळांचा नंबर नव्हता. शिवाजी धुमाळ जर तिथे खेळायला तर आम्ही त्यांना बाहेर घालवायचो. ही एक आठवण आहे. आपले कोकणे सर इथे बास्केटबॉल वाले, संपतराव देशमुख असतील, विलासराव नवले असतील, अशी टीम होती. आज कुठेही नुसतं फिरलं तरी प्रत्येक घटनेशी, प्रत्येक त्या ठिकाणाशी आठवणी जोडलेल्या आहेत. मित्र, खरं म्हणजे हा बास्केटबॉलचे सांगितल्यानंतर कबड्डी असेल, डिबेटिंग असेल, त्याचबरोबर NCC मध्ये मी 11वी ते FY पर्यंत NCC मध्ये काम केलं. दिघे सर होते इकडे, मी खरं म्हणजे ज्युनियर अंडर ऑफिसर होतो. चंद्रकांत मंडलिक आमचे अंडर ऑफिसर होते, दुसरे second under officer Narayanrao Arote होते.
आणि त्या NCCनं काय दिलं तर जीवनाची एक शिस्त दिली. आणि तेव्हापासून खरं म्हणजे मला एक डिसिप्लिन लाईफची सवय झाली. तेव्हा तुम्हाला सांगायला खरं म्हणजे अभिमान वाटतो की आमच्या कपड्यांना कांजी करायची, कांजी खळ करायची, त्या साबुदाण्याची खळ करून त्या कपडे त्यात बुडवायचे आणि ते एवढे कडक करायचे की ती पॅन्ट अशी धरली तर अशी उभी राहिली पाहिजे आणि मग त्याला प्रेस करायची. अशा प्रकारच्या आठवणी आहेत. बरेच कॅम्प केले, B आणि C certificate pass झालो, त्याचा मला पोलीस जीवनामध्ये फायदा झाला आणि पोलीस जीवनात देखील चांगल्या प्रकारचं काम करू शकलो. खरं म्हणजे मी गमतीनं सांगत असतो की मी ठाण्यात राहतो आणि ठाण्यात काहीतरी ते मेंटल हॉस्पिटल आहे. ऑथोराईज घेऊ नका बरं का, अजून राजकारणात असल्यामुळे ऑथोराईज घेऊ नका, कारण मला राजकारण बोलायचं नाहीये. पण मी गमतीनं असं म्हणतो की ठाण्यात राहत असल्यामुळे डोक्यावर परिणाम झाला, खाकी सोडली आहे आणि खादीकडे वळलो. अन्यथा मी आज IG असतो, कारण माझे बॅचमेट्स आज IG, Datta Karale आज IG आहेत, यांच्या अगोदरचे नाशिक रेंजचे IG Shekhar साहेब तेही माझे बॅचमेट आहेत. झालं गेलं सोडून द्या. पण मित्र, सांगायचा मुद्दा असा की या महाविद्यालयानं आमचं जीवन घडवलं, आमचं व्यक्तिमत्व घडवलं. इथं उपस्थित असलेल्या मित्रांना माझी विनंती आहे, आजचा काळ व्हॉट्सअपचा आहे, फेसबुकचा आहे, इन्स्टाचा आहे, असू द्या, we have to cope up with present. पण आपण हेही लक्षात ठेवलं पाहिजे की आज आपण पदवीपर्यंत 11वी ते TY Maheshrao जे काही आपण शिकतो, जे काही आपण घडतो, ती शिदोरी आपल्याला आयुष्यात, पूर्ण आयुष्यात उपयोगी पडते, असं माझं प्रामाणिक मत आहे. मित्र, खरे प्राध्यापकांचं सांगून झालं, सहकार्यांचं सांगून झालं, पण एक त्या काळी अनियतकालिक काढलं जायचं. त्या अनियतकालिकामध्ये एक फोटो माझ्या कुठेतरी हृदयाच्या कप्प्यात आजही कोरलेला आहे. आपल्या कॉलेजला पहिलं आंतर कॉलेजिएट नाही, I am sorry, विद्यापीठाचं पहिलं बक्षीस रमेशराव जगताप यांनी उंचवडीमध्ये आणून, I am sorry, pole हॉल्टमध्ये आणून दिलं होतं. तो फोटो त्या अनियतकालिकामध्ये छापलेला आजही माझ्या स्मरणात आहे. त्याचबरोबर इकडे आपल्याकडे तुकाराम रोंगटे होते, ते आता मराठी विभागाचे प्रमुख आहेत पुण्याचे. त्यांनी सुद्धा क्रॉस कंट्रीमध्ये असेल, लॉंग डिस्टन्समध्ये विद्यापीठातून बक्षीस आणलेली आहेत. असे कितीतरी सवंगडी आहेत. मग प्रशासनामध्ये आपण जर पाहिलं तर ते रुपवते साहेब आहेत, दिलीप रुपवते साहेब आहेत, राजू रुपवते साहेब आहेत, त्याचबरोबर आपल्या शबाना शेख असतील, त्यानंतर मुबारक शेख असतील, कोंडीराम पोपेरे असतील, हे आमच्या पोलीस खात्यामधली मंडळी. पण त्याचबरोबर रामनाथ सोनवणे असतील, हे प्रशासनामधली मंडळी, त्याचबरोबर रिटायर्ड झाले भागवत चौधरी असतील, बरीच मंडळी आहेत. या कॉलेजनी विद्यार्थी घडवत असताना प्रशासनातली माणसं घडवली, शासकीय नोकऱ्यातली चांगल्या पदावरची माणसं घडवली, त्याचबरोबर एक चांगले उद्योजक घडवले, चांगले राजकीय पुढारी घडवले, त्यांची नावं घेणार नाही, पण चांगली राजकारणातली माणसं घडवली.
त्याचबरोबर चांगले शेतकरी घडवले, चांगले नागरिक घडवले, चांगले वारकरी घडवले, चांगले महाराज घडवले. काय पाहिजे? अरे जीवनामध्ये काय पाहिजे? जीवन जर सर्वांगी जगता आलं तर ते खरं जीवन. आणि ते जगण्याचं, ते घडवण्याचं काम या माझ्या महाविद्यालयाने केलं, त्याबद्दल या महाविद्यालयाचा मला सार्थ अभिमान आहे. पण एक थोडी खंत व्यक्त करतो. सुधाकर रावांची नेमणूक झाली, माझे मित्र, मी त्यांचा सत्कार केला आणि त्यांना मी एक विनंती केली होती की सुधाकरराव तुम्ही बघा किंवा साहेबांना सांगा, आपल्या कॉलेजमध्ये स्पर्धा परीक्षेचं एक केंद्र आहे, त्या केंद्राची जबाबदारी माझ्यावर द्या. ते केंद्र मी चांगल्या प्रकारे चालवतो. जसं आपल्या कॉलेजला, आपल्या महाविद्यालयाला एक परंपरा आहे, आदिवासी भाग असल्यामुळं जसे आपण चांगले खेळाडू घडवू शकतो, तो स्कोप आजही आहे. काटक मुलं आपण जर स्पोर्ट्समध्ये उतरवली डॉक्टर साहेब, तर आपण चांगल्या प्रकारे रिझल्ट देऊ शकतो. म्हणून माझी विनंती आहे, जर तुम्ही ती जबाबदारी माझ्या स्पर्धा परीक्षेची सोपवत असाल, मी तुम्हाला ग्वाही देतो का आपल्या अकोले तालुक्याला अधिकाऱ्याचा तालुका म्हणून आपण घडवू, 100% घडवू, अशी माझी खरं म्हणजे विनंती राहील. त्यावर विचार व्हावा. कुठलेही राजकारण आणणार नाही, पण ज्याचं मला कळतं, ज्या कॉलेजने मला जे दिलं, कॉलेजने मला घडवलं, त्यांना परत देण्याचं, खरं उतराई होण्याचं जर भाग्य मला मिळत असेल तर तशा प्रकारची स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राची जबाबदारी जर माझ्यावर सोपवली तर not only स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, it will be a guidance bureau type. Pagare sir आहेतच, तशा प्रकारचं काहीतरी करण्याची इच्छा आहे आणि म्हणून जर जबाबदारी दिली तर मी नक्कीच करेल. फार वेळ घेणार नाही, कारण आठवणी खूप दाटून येतात, पण काही गोष्टी अजून 2-3 सांगाव्याशा वाटतात. मी कलामंडळ सेक्रेटरी असताना एकांकिका स्पर्धा कॉलेजमध्ये आपल्या पहिल्यांदा घेतली आणि वसंतराव तेव्हापासून थोडेसे नटखटच. काय झालं, लालू शेख आमच्या एकांकीमध्ये, एकांकिकेचं नाव होतं भारत माझा देश आहे, लेखक होते प्रकाश साळवे कोतुळचे, आणि ती एकांकिका आम्ही इतकी सुंदर बसवली, पण वसंतरावांना वाटलं यांची एकांकिका पहिली येईल म्हणून आमचा कलाकारच फोडला, लालू शेख त्यांचा सक्का मित्र, लालू फोडला. मग आम्ही डायलॉग वाटून घेतले आणि आमच्या एकांकिकेची तयारी केली. मग लक्षात आलं वसंतरावांच्या कार्य एकांकिका होणारच आहे. मग लालूला त्यांनी परवानगी दिली, आम्ही ती सादर केली, त्या एकांकिकेला पहिलं बक्षीस मिळालं. सांगायचा मुद्दा असा की खरं म्हणजे जीवनामध्ये कॉलेजमध्ये खूप मजा केली, त्याचबरोबर शिकत असताना आपलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी विद्यार्थी मित्रांना मला सांगावं असं वाटतं की कॉलेज जीवनामध्ये आपण फक्त अभ्यास न करता, अभ्यास तर केलाच पाहिजे, कारण मला सांगायला अभिमान वाटतो की मी 11वी ते TY पहिला होतो, BA ला इंग्लिश लिटरेचर घेऊन सुद्धा सर्व विषयात पहिला होतो. पगारे सर बसलेले आहेत तिथे, जगताप सर आहेत, महाले सर आहेत, सगळ्यांना माहिती आहे. अभ्यासात सुद्धा असलं पाहिजे, पण फक्त ताडमाड न वाढता आपला वटवृक्ष कसा होईल, विविध अंगी आपला व्यक्तिमत्व विकास कसा होईल, यासाठी विविध गुणदर्शन, स्पोर्ट्स असेल, NCC असेल, NSS असेल किंवा डिबेटिंग असेल, एकांकिका असेल, इलोक्युशन कॉम्पिटिशन असेल, वक्तृत्व असेल, या सगळ्या स्पर्धांमध्ये आपण भाग घेतला पाहिजे. अरे मोबाईल तर आपण बघणारच आहोत, सगळी मजा नंतर करणारच आहोत, पण जर आपल्याला व्यक्तिमत्व घडायचं असेल तर पदवीपर्यंत जीवन आपण खरं वेळ आपला जास्तीत जास्त आपल्या या सगळ्या विविध गुणदर्शनासाठी, विविध गुण आपण आत्मसात करण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी. There is no boundary, there is no limit, sky is the limit. जे पुस्तक मिळेल ते वाचलंच पाहिजे. वाचनाची आवड दुर्दैवानं कमी झालेली आहे, म्हणून वाचाल तर वाचाल. आणि वाचनानं माणूस त्याचा व्यासंग वाढतो, थोडा असा त्याला काय म्हणतो आपण एक प्रगल्भ बनतो. आणि म्हणून माझी विद्यार्थी मित्रांना एक विनंती राहील की आपण जर स्पर्धा परीक्षा करत असाल तर मला कधीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, आपल्याला मी मदत नक्की करेल. पण त्याचबरोबर हे सांगावं असं वाटतो की आपण आपलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी, आवाज कमी जास्त होतोय, आपलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी आपण सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी अभ्यास केला पाहिजे, सगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतला पाहिजे आणि आपलं व्यक्तिमत्व घडवलं पाहिजे. या प्रसंगी मी पिचड साहेब, वैभवराव आणि सर्व कार्यकारिणीला धन्यवाद देतो की आपण 50 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि या प्रसंगी मला माझे विचार मांडण्याची संधी दिली, मला वाटतं मी राजकीय काही बोललो नाही, ते काळजी घेतली मी ती, त्याबद्दल आपल्या संयोजकांचे आभार मानतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर.
सारडा सेटचे खूप खूप.